शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कांद्याने दिला मातब्बरांना धक्का, उत्तर महाराष्ट्रातील विद्यमान मंत्र्यांसह खासदारांचा पराभव. पुढली मोठी बातमी निघते, बोनससह भात विक्रीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी विरोधी धोरणांचा फटका बसल्याचं देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मान्य. पुढली मोठी बातमी निघते, खरीपाच्या तोंडावर घरात ठेवलेले सोयाबीन आले बाजारपेठेत, खरीपाची तयारी सुरू. पुढली मोठी बातमी निघते, पुढील तीन ते चार तासात राज्यात मुसळधार पावसाचा इशारा, कोकण पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्याला झोडपणार. पुढली मोठी बातमी निघते, कांद्याने केला करेक्ट कार्यक्रम, शेतकऱ्यांनी सात जणांना दाखवलं आसमान, निर्यात बंदीचा महायुतीला फटका. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनो माझं काय चुकलं, पराभवानंतर राजू शेट्टींची पहिली प्रतिक्रिया. पुढली मोठी बातमी निघते, नव्या सरकारने शेतकऱ्यांना हमीभाव ठरवण्याचा अधिकार द्यावा, अनेकांनी व्यक्त केल्या भावना. पुढली मोठी बातमी निघते, आम्ही शेती प्रश्न आणि मराठा आरक्षणाबाबत कमी पडलो, निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांची कबुली. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.